अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीतील पोस्टल मतमोजणीला शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी सुरुवात होती आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सकाळी ठरलेल्या वेळेमध्ये मतमोजणी प्रक्रियेला प्रारंभ करण्यात येणार आहे. पोस्टल मतामध्ये शासकीय कर्मचारी, पोलीस कर्मचारी, निवडणूक कामावर असलेले अधिकारी तसंच दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांनी दिलेल्या मतांचा समावेश आहे. त्यामुळं या मतमोजणीकडे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागलं असून पहिल्या टप्प्यातील निकाल राजकीय समीकरणे ठरवणारं असण्याची शक्यता आहे. मतमोजणी केंद्रावर कडक कोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून उमेदवारांचे प्रतिनिधी आणि निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये पारदर्शक पद्धतीनं प्रक्रिया राबवली जाते. पोस्टल मतमोजणीनंतर EVMद्वारे घेतलेल्या मतांची मतमोजणी होणार असून अहिल्यानगरच्या सत्तेचा कौल कोणाच्या बाजूने लागतो याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. News today 24, Ahilyanagar.